जी सुरुवात केल्या ते काम साधारण अठ्ठास लाखाचे काम असं सबंद रस्त्याक हा जा किती जातं की रस्त्यावर उदक सगळ्या उदक वर केलं आम्ही की डब्ल्यू डीचे मार्फत आम्ही एक हे सायडी रस्त्याचे बांधप आणि कंप्लीट गटर करून उदकाक वाट करून दिवप अशा पद्धतीचे काम हे आम्ही स्टार्ट केलं साधारण तुम्ही सांगायचे म्हणल्यार ह्या पंचायती आज तीन कामाचे हे करता सुरवात करता कशी दोन कामाची सुरवात करता आणि एक कामचे उद्घाटन करता ते आमचा सरपंच वे सर जो पण सर्वेश मॉले पंचायतीचं ते काम त्यांना टीम त्यांची आमचं सगळे सगळे पंच त्यांच्या नावांनी घेयना त्या कामचे उद्घाटन करता बरो हॉल शॉर्टस्ट पिरिटा तयार केलेला असा आम्ही एकदा जे पण काम करता पीडब्ल्यू डीचे ते काम जे काही असं ते ते आमच्या आतलं सरपंच रामकृष्ण गावकर याच्या घराच्या फुडल्याल ते म्हणजे खूप वाटी लोक येतात ते किती आता किती फातरा लागून ते उदक आडवता परत येतात उदक भरता घरात वयता सगळ्या वयता म्हणून सांगपा त्या खातीर ते मग कसे आता की आमच्या पी डब्ल्यू डीचे इंजिनियर आसा तेका सांगून तेवूय एक काम आम्ही कशा परिस्थितीन पावसा पयली करपा जशे पद्धतीन आम्ही केल्ले तेवूय कामाचे आम्ही आज हे करता स्टार्ट करतात म्हाका दिसता एक दोन तीन महिने भीतर हे सगळं काम कम्प्लीट जातं okay. तर आम्ही <laughs>